हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन व्हिडिओ, नवीन टॉपिक आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी, एक छान अशी गोष्ट आता सध्या घडत आहे ती मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. ती गोष्ट कुठली आहे हे जाणून घेण्यासाठी हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगस्त्यचं बघा काय चाललंय. हाय अगस्त्य, अगस्त्य हाय, हाय कर, हाय कर, अंकल आंटींना हाय करा, हाय करा. <laughs> अगस्त्य बघतोय टीव्ही. त्याला ना baby राईम्स अशा आधीमध्ये लावून दिल्या ना निवांत बघत बसतो, काही टेन्शन नाही. त्याला सवय लागली आहे की मी काहीतरी कामात वगैरे असेल ना तर त्याला baby राईम्स लावून देते मी. मोबाईलची सवय त्याला लावलेली नाही आहे अजून. टीव्ही म्हणजे कसं, टीव्ही तेवढ्या डोळ्यांना त्रास होत नाही कारण डिस्टन्स पण जास्त असतो आणि तो खेळता खेळता इकडे तिकडे खेळता खेळता मग आधीमध्ये येऊन असं बघत असतो. त्यामुळे नॉनस्टॉप असं काही तो बघत नाही, त्याचं त्याचं खेळणं चालतं. आणि ही चेअर बघू शकता तुम्ही, ही पॉटी चेअर मागच्या वेळेला मी तुम्हाला दाखवली होती की अगस्त्यला ही घेतलेली आहे, पण अजून तसा म्हणावं तसा वापर करता येत नाहीये, कारण आहे ना तो जरा बसायला याच्यावर थोडंसं त्याला काय म्हणतात त्याला असा इतर बितर करतो, बसला ना याच्यावर पॉटीला वगैरे तर लहान आहे तो अजून, त्याला काही समजत नाही, इकडे हात लाव तिकडे हात लाव असं करतो. त्याच्यामुळे अजून तरी वापरायला सुरुवात नाही केलेली. उगीच एवढ्या लवकर घेऊन बसली मी, असं झालं तर. <laughs> मागच्या वेळेला तुम्हाला रिव्ह्यू दिला होता की कशी आहे वगैरे, घेतली त्या दिवशी. पण तसं म्हणजे कसं जरा कळायला लागलं ना. काय झालं बाबू? हा बाला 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 खाऊ खाता ना. आधीमध्ये अशी रडारडी चालू असते त्याची. आणि आता झोप पण आलेली, आंघोळ घातली, जरा थोडीशी आज सर्दी आहे त्याला, वातावरणामध्ये फरक पडला ना. एवढे दिवस पाऊस होता आणि आता श्रावण महिना जसं चालू झाला तसं थोडं ऊन पावसाचा खेळ परत चालू झालेला आहे. तर असो चला, आजच्या व्हिडिओमध्ये ना खूप साऱ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे ना आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर एवढासा जरी तुम्हाला आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा. त्या ॲड लागल्या ना तरी त्याला समजतात, ॲड लागल्या ना लगेच करतो, रडतो, मग आपण ते स्किप करायचं. आणि त्याला रिमोट पण ऑपरेट करायला आता जमायला लागलेलं आहे, एवढं भारी आहे. <laughs> तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, तुम्ही मागच्याच आठवड्यामध्ये एक न्यूज ऐकली असेल की पुण्यामध्ये एक मुलगा मोबाईलवर गेम खेळता खेळता ब्ल्यू व्हेलसारखी गेम तो खेळत होता आणि अशा जीवघेण्या गेमचं त्याला व्यसन लागलं होतं आणि त्या गेमपायी त्याने जीव स्वतःचा गमावला होता. तर आजकालच्या मुलांवर एवढं लक्ष ठेवावं लागतं ना, आणि टी व्ही मोबाईल हे हातात देण्यापूर्वी किंवा मोठे मोठे टॅब्स आजकाल सर्रास मुलांना दिले जातात.
तर त्यावेळेला ना मुलांवर लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि मुलं काय बघतात ना हे देखील आपण थोडंसं लक्ष ठेवलं गेलं पाहिजे. तर सानवीला जेव्हा आपण तिला शॉर्ट्स वगैरे यूट्यूबचे आवडतात आणि ते देखील लिमिटमध्येच मी तिला बघून देते. खूप वेळ जर ती बघायला लागली तर मी तिला लगेचच आम्ही ओरडतो तिला की नाही बस आता बंद बंद करतो. आणि त्या शॉर्ट्समध्ये पण आहे ना ती शक्यतो थोडंसं क्रिएटिव्ह वगैरेच मी तिला बघायला अलाउड करते. आणि नाहीतर आहे ना यूट्यूबला मी आहे ना तिला बायनॉक्स, डॉक्टर बायनॉक्स म्हणून एक कार्टून आहे ते ती बघ बघते आणि त्याच्याने आहे ना खरंच ते लहान मुलांसाठी इतकं युजफुल आहे ते कार्टून. तुम्ही यूट्यूबवर सर्च करा डॉक्टर बायनॉक्स म्हणून, तर ज्या काही फॅक्ट्स आहेत, सायन्स सायंटिफिक काही गोष्टी आहेत ना त्याच्या रिलेटेड माहिती हा डॉक्टर बायनॉक्स देतो मुलांना. आणि बऱ्याच विषयांवर हे डॉक्टर बायनॉक्सचं कार्टून अवेलेबल आहे. त्याच्यामुळे ना जर तुम्हाला मुलांचं जर जनरल नॉलेज पण वाढवायचं असेल ना तर हे डॉक्टर बायनॉक्स हे कार्टून मुलांना यूट्यूबवर तुम्ही दाखवू शकता, चांगलं ऑप्शन आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगस्त्यची गडबड गोंधळ. शक्यतो आहे ना सानवीच्या पप्पांना लहान मुलांना खेळवायला खूप चांगलं जमतं. मला तेवढं जमत नाही लहान मुलांना खेळवायला, मला अभ्यास चांगला जमतो आणि ओरडता येतं, तेवढ्या दोन गोष्टी मी चांगल्या करू शकते. पण सानवीच्या पप्पा लहान मुलांना खूप छान प्रकारे खेळवू शकतात. सानवीला देखील खूप छान खेळवायचे ती लहान असताना, अजून पण खेळवतात. आणि आता अगस्त्यचा नंबर आहे. तर त्यांना ना असं रिकामं बसून देत नाहीत ते, की काही ना काहीतरी अशा ना ॲक्टिव्हिटी घरामध्ये घरातल्याच वस्तूंपासून तयार करतात आणि त्या ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांचं फिजिकल एक्सरसाइज पण होईल, मेंटल एक्सरसाइज पण होईल, अशा प्रकारच्या काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी त्यांना ते करायला सांगतात. त्याच्यामुळे ना शक्यतो सानवी आणि आता अगस्त्यला त्यांच्या पप्पांचं खूप खेळण्यासाठी खूप लळा लाग लागलेला आहे. ते म्हणतात ना की जी जे म माणसं मुलांबरोबर खेळतात जास्त त्यांच्याशी मुलं जास्त क्लोज होतात, तसं आहे ते. तर लहान मुलांना खरंच म्हणजे टी व्ही आणि मोबाईल ह्या व्यतिरिक्त अशा घरातल्या घरात अशा ॲक्टिव्हिटीसाठी पालकांनी प्रोत्साहन प्रोत्साहन देणं खूप गरजेचं आहे. जे मला जमत नाही पण हो तिच्या पप् त्यांचे पप्पा नक्की करतात. तर चला आज तुम्हाला खूप छान अशा आनंदाची बातमी द्यायची आहे, ती म्हणजे ना आम्ही घर काढलेलं आहे बांधायला. तुम्हाला जर तुम्ही माझे जुने व्ह्यू व्ह्यू व्ह्युअर्स असाल, सबस्क्रायबर असाल आणि व्हिडिओज जर जुने पाहिले असतील तर तुम्हाला त्याच्यामध्ये मी बऱ्याच वेळेला उल्लेख केलेला आहे की आम्ही ह्या घराचं रिनोव्हेशन केलं होतं रिनोव्हेशन केलं होतं असं मी बऱ्याचदा बोललेले आहे. तर दोन हजार अठरा साली आहे ना आम्ही आमच्या ज्या आता राहत्या घराचं रिनोव्हेशन केलं होतं. माझ्या मिस्टरांनी लग्नाच्या अगोदर घर बांधलं होतं छानपैकी असं, आणि पण नंतर मी आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही रिनोव्हेशन केलं. आणि मागच्या बाजूला माझ्या सासू सा आजे सासू सासऱ्यांनी आहे ना अशी चाळ बांधली होती, दगडी भिंती असायच्या बघा पहिल्या, तर ना अशा दगडी भिंतींमध्ये ना मस्त अशा चार खोल्या बांधल्या होत्या त्यांनी आणि भाडेकरू वगैरे ठेवले होते. तर आजी आजोबांचं किती दूरदृष्टिकोन असेल बघा ना, की त्यावेळेसपासून त्यांनी एवढं छान असं सगळं सिस्टमॅटिक या माझ्या सासऱ्यांना आणि चुलत सासऱ्यांना हे सगळं म्हणजे मुलांचं छान असं लाईनीला लावून गेले बिचारे.
तर त्याच ठिकाणी मग आम्ही ते पूर्ण ती जी चाळ आहे ना दगडी भिंतींची ती पाडली आणि तिथे असं वन वन आर के खाली आणि वरती मध्ये जिना वगैरे करून अशी वरती चाल करून ठेवली होती. कारण एकसाथ एवढं बांधायला बजेटचं पण इश्यू होता आणि तेवढं प्लॅनिंग नव्हतं. तर माझी चुलत सासू आणि आम्ही असं आमच्यामध्ये कॉमन ही जागा आहे आणि जिन्याच्या पलीकडे त्यांचं बांधकाम आहे आणि जिन्याच्या अलीकडे आमचं बांधकाम आहे. तर दोन हजार अठरा साली आम्ही हे सगळं बांधकाम वगैरे करून ठेवलं होतं आणि वरची चाल पाडून ठेवली होती. आर्किटेक्टकडून आर्किटेक्टकडून आम्ही बा प्लॅन वगैरे सगळा काढून ठेवला होता आणि फक्त खाली वन आर के काढले होते, ते रेंटने दिले होते आणि पुढे छान अशी पार्किंगची स्पेस वगैरे ठेवलेली आहे माझ्या घराच्या बॅकसाईडला. आणि त्याचवरती आता आम्ही बांधकाम चालू केलेलं आहे. म्हणजे मागची बिल्डिंग आता पूर्ण तयार होत आहे. तर किती मजले बांधायचे हे अजून आमचं प्लॅनिंग झालेलं नाही आहे. बघूयात आता म्हणजे कसं हळूहळू बजेट अवेलेबल होईल त्याप्रमाणे आम्ही ते वरती बांधकाम कंटिन्यू करणार आहे. पण आता तरी सध्या दुसऱ्या मजल्याचं काम चालू झालेलं आहे आणि पावसाळ्यात भर पावसात आखाडामध्ये हे बांधकाम काढलं आहे, त्याच्यामुळे बापरे मरणाची चिकचिक झालेली आहे. आणि बांधकामाचा राडा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे केवढा राडा असतो ना. तर असो, पण हे करणं पण खूप गरजेचं होतं, कारण आहे ना वरती स्लॅबला वॉटरप्रूफिंग वगैरे काही केलेलं नव्हतं, कारण आपल्याला वरती चढवायचं आहे चढवायचं आहे हे स किती वर्ष झालं आमचं चाललेलं आहे, त्याच्यामुळं वॉटरप्रूफिंग वगैरे काही केलं नव्हतं. पण ती जी ओल आहे ना ती खालच्या रूम्सला येत होती, जे आम्ही रेंटने दिलेलं आहे तिथे खाली ओल येत होती. तर असं खूप वाईट वाटायचं की अरे एवढं चांगलं आपण बांधकाम केलेलं आहे पण त्या सगळ्या भिंती स्लॅब सगळा भिजतोय. तर मी सा खूप मागं लागायचे मिस्टरांचे की चला आपण बांधकाम काढूया काढूया, पण फायनली आता मुहूर्त लागलेला आहे त्याला. इथं बघू शकता तुम्ही माझे दीर, सासू सासरे, चुलत सासू सासरे हे सगळे आम्ही छान अशी पूजा वगैरे केली. मी पण मला पण करायची होती, पण अगस्त्य काही माझ्या कडेवरून उतरायला खाली तयार नव्हता, त्याच्यामुळे मी पण केली थोडीशी अगस्त्यला कडेवर घेऊनच तिथले तिथे केली. आणि पावसामुळे सगळं ओलं ओलं झालं होतं, चिकचिक झाली होती, त्यामुळे त्याला मी खाली पण सोडू शकत नव्हते. तर इथं हे माझं दार आहे, मेन म्हणजे पुढचं दार आहे माझं. आणि दारामध्ये आत्ता सध्या पूर्ण सगळं असं वाळू, सिमेंट आणि हे सगळे लोखंडी सळ्या ह्या सगळ्या गोष्टी तिथं आता भरपूर अशा पडलेल्या आहेत. आणि ही डाव्या हाताने अशी छोटीशी आम्ही पाच फुटाची गल्ली सोडलेली आहे, तिथून मागे मागे जाता येतं. आणि ही आमची पार्किंग आहे इथे मागे. आणि ते समोर जे रूम्स दिसतात ते वन आर के रूम आहे आणि पुढे आहे समोर दिसतोय तो जिना आहे. आणि इथेच आता वरती आम्ही हे कंटिन्यू बांधकाम वरती पूर्ण बिल्डिंग अशी ही कंटिन्यू करणार आहे. तर इथे तुम्ही जिना बघू शकताय ना, जिन्याच्या पलीकडे माझ्या चुलत सासू सासऱ्यांचं घर पण आहे. आणि आता हे जे रेंट रेंटची जी जागा आहे ना, रेंटने ही ते वरती कंटिन्यू करणार आहे बांधकाम.
तर असो चला, काही ना काहीतरी म्हणतात ना की लग्न आणि बांधकाम ह्या गोष्टी घडून यायला पण योग लागतो. आता फायनली हा योग आलेला आहे आणि प जवळजवळ पाच सहा वर्षानंतर आमचं बांधकाम पुन्हा एकदा चालू झालेलं आहे. हा जो बांधकाम करणारा माणूस आहे ना तो ॲक्च्युली तेलुगू आहे बघा, तिकडून आलेले आहेत ते लोक. आणि आमची माझी जी मम्मी आहे, आमच्या मम्मीच्या एरियामध्ये म्हणजे घोरपडी गावामध्ये राहिला आहे हा माणूस. आणि जेव्हा आला ना तेव्हा अक्षरशः म्हणजे खूपच आपण म्हणतो असं की अगदी फाटके होते हे लोक, पण तिथून येऊन इतकं कष्ट करून आज इतके मोठे झाले, मस्त स्वतःची जागा घेऊन, जमिनी वगैरे घेऊन मोठी मोठी घरं बांधली आहेत आता या लोकांनी. आणि असंच बिल्डिंगचे वगैरे कॉन्ट्रॅक्ट्स घेतात. जुनी माणसं आहेत ही, आमच्या घराची कामं देखील ह्याच लोकांनी केलेली आहे. म्हणजे घोरपडीतल्या माझ्या आईवडिलांचे जे घरं आहेत ना तिथली कामं देखील ह्याच लोकांनी केलेली आहे. तर त्यांच्याकडनंच आम्ही हे देखील काम करून घेत आहे. राडा आणि चिकचिक तुम्ही बघू शकता, पण आता काही इग्नोर करा, म्हणजे काहीच पर्याय नाही आता. जोपर्यंत बांधकाम होत नाही ना तोपर्यंत हे सगळा राडा आणि हा पसारा असणारच आहे.
आत्ता आहे ना संध्याकाळचे वाजलेले आहेत चार. सानवी आत्ताच स्कूलमधून आली, तिचं जरा आवरून वगैरे तिला खायला दिलं आणि बाळ झोपलेलं आहे आत्ता. तर म्हटलं त्याच्यासोबत जरा थोडासा आपण आराम करावा. पण त्याच्यापूर्वी आहे ना मी घेतली महिन्याची जी किराणा सामानाची लिस्ट आहे ना ती बनवायला घेतली होती. त्याच्यासाठी धान्याची कोठी काढली मी, म्हटलं चेक करावं की किती सामान आहे किती नाही. तांदूळ संपले होते माझे जे रेग्युलर वापरतो आम्ही ते. आणि याच्यामध्ये धान्याच्या कोठीमध्ये आहे ना थोडेसे तांदूळ होते जे माझी आई आहे ना रेशनिंगचे तांदूळ मला देती, ज्याच्याने आहे ना मी इडली वगैरे बनवण्यासाठी ते तांदूळ वापरत असते. आता गेल्या महिन्यातच साफ करून ठेवले होते, पण माहिती नाही आता काढून बघते ना तर असे एकदम बारीक बारीक असे ना सोनकिडे झालेले आहे त्याच्यामध्ये. तर सोनकिडे ना आम्ही असं पाण्यामध्ये चाळतो, म्हणजे कसं होतं ते घरभर पसरत नाहीत. तर चला आता हे अननेसेसरीली म्हणजे एकदम अचानक असं काम लागलेलं आहे हे साफसफाईचं, हे करून घेते. ह्याच्यासाठी आहे ना मी वर्षाचं धान्य सा साठवून ठेवत नाही, कारण हे सगळं धान्याचं जे मेंटेनन्स आहे ना ते पण खूप करावा लागतो. भले ह्याला मी ती नाही का बोरिक पावडर वगैरे मम्मीनी सगळं लावून दिलं होतं, मिठाचे खडे वगैरे सगळं टाकलेलं होतं याच्यामध्ये, पण तरी पण याच्यामध्ये ते सोनकिडे झालेले आहे. तर त्याच्यामुळे ना मला असं हे धान्य साठवून ठेवायला अजिबात आवडत नाही. जेवढं लागतो ना आम्ही तेवढंच घेऊन येतो आणि तेवढंच वापरतो. जे असं वर्ष वर्षभराचं धान्य साठवतात ना त्यांची मला खरंच खूप कमाल वाटते. तर माझ्या तर धान्यामध्ये न नेहमी म्हणजे काही ना काहीतरी असा प्रॉब्लेम होतोच, किती पण त्याची काळजी घ्या. चला तर आता साफ करून घेते.
तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.